लहानपणी यापेक्षाही लहान खेकड्याला आजीकडून रशी बांधून घ्यायचे आणि त्याला घेऊन अंगणात खेळायला जायचे.
नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची Recipe आहे Khekada Rassa. Khekada Rassa करण्यासाठी आपण सर्व खेकडी साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याला मेंदा म्हणतात, तर याला पेंदा म्हणतात. याला खेकड्याची मोठी नांगी म्हणतात, तर यांना छोटी नांगी म्हटलं जातं. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये ह्या सर्व छोट्या नांग्या घालून घ्यायच्या. या नांगीला पुढे टोक देखील असतं, ते काढून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. आपण घेतलेल्या सर्व नांगी अशा मिक्सरला बारीक करून झालेल्या आहेत. असं एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये असं गाळणीने गाळून घ्यायचं. आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या नांग्यांचं पाणी गाळून झालेलं आहे. दीड वाटी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. दोन मोठ्या साईजचे पातळ कांदे कापून घेतलेले आहेत. अद्रक, लसूणच्या दहा बारा पाकळ्या, स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर. आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण पॅनमध्ये खोबऱ्याचे काप घालून घेणार आहोत. आपण घेतलेले खोबऱ्याचे काप सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आपलं खोबरं छान सोनेरी रंगामध्ये भाजून झालेलं आहे. खोबरं काढून झाल्यावर पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आणि या तेलामध्ये अद्रकचे तुकडे, लसूण आणि कढीपत्ता देखील घालून घ्यायचा. बरोबर आपण पातळ चिरून घेतलेला कांदा, आपला कांदा देखील सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. आपण घेतलेला कांदा आणि त्याचबरोबर घेतलेलं सर्व साहित्य अगदी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि हे भाजलेलं सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं, यामध्ये आपण भाजलेलं सर्व साहित्य घालून घ्यायचं. पण कोथिंबीर देखील घेतली होती, पण कोथिंबीर मी न भाजता ती मी अशीच घालून घेणार आहे. थोडीशी जाडसर कापून घेतलेली आहे.
आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाणी ॲड करून आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत फोडणीसाठी लागणारं सर्व साहित्य. मीठ, हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, त्याचबरोबर लाल तिखट. <clears throat> फोडणीसाठी मी एक साईडला टोप गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. सर्वात आधी यामध्ये आपण खेकड्याचा मेंदा घालून घेणार आहोत. हा तेलामध्ये छान परतून घ्यायचा, याच्यामुळे खेकड्याच्या कालवणाला छान चव येते. गॅसची फ्लेम लो करून यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालून घ्यायचे. हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि लागेल तितकं लाल तिखट. आपले मसाले मिक्स करून घ्यायचे. आपलं हे वाटण घालून घ्यायचं. आपलं सर्व वाटण घालून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपला मसाला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा. आपला सर्व मसाला छान फ्राय करून झालेला आहे आणि त्याला स्वतःचं देखील तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण खेकडे घालून घेणार आहोत. हे मसाल्यामध्ये छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि ते ॲड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला रस्सा जितका पातळ हवा आहे तितकं पाणी ॲड करून घ्यायचं. आपल्या रश्श्याला छान अशी उकळी यायला लागली की यामध्ये गाळून घेतलेला नांगींचा अर्क देखील ॲड करून घ्यायचा आणि त्यानंतर आपला रस्सा जो आहे तो सतत असा ढवळत राहायचा, नाहीतर आपला रस्सा फुटतो. खेकडे शिजायला जास्त वेळ लागत नाही. मीठ देखील घालून घ्यायचं. रश्श्याला उकळी येऊन आपले खेकडे देखील छान शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची.
आपला Khekada Rassa करून तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. आपला Khekada Rassa करून खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपले सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.